नमस्कार. सोशल मीडियावर आपलं अस्तित्व प्रभावीपणे दाखवणं आजकाल किती गरजेचं झालंय, नाही का? पण मग अडचण येते डिझाईनची, जी प्रत्येकाला जमेल असं नाही. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की Canva नावाचं एक टूल सोशल मीडिया डिझाईनचं काम किती सोपं करतं. चला तर सुरुवात करूया. तर आजच्या या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण Canva म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेऊ. मग फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या प्लॅटफॉर्मसाठी पोस्ट, स्टोरीज आणि जाहिरातींचे टेम्पलेट्स कसे वापरायचे ते बघू. आणि हो, यासोबतच इतर व्हिज्युअल टेम्पलेट्स आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातून आपला ब्रँड कसा उभा करायचा हे सुद्धा जाणून घेऊ. ही अडचण अनेकांना येते, नाही का? डोक्यात एक भन्नाट कल्पना असते, हातात एक उत्तम उत्पादन असतं, पण ते लोकांपर्यंत आकर्षकपणे पोचवायचं कसं हा प्रश्न पडतो. आणि प्रत्येक वेळी व्यावसायिक डिझायनर नेमणं परवडतच असं नाही. मग यावर उपाय काय? आणि याच मोठ्या प्रश्नाचं एक सोपं उत्तर आहे Canva. हे इतकं लोकप्रिय डिझाईन टूल आहे ना की ते कोणालाही, अगदी कोणालाही व्यावसायिक दर्जाचं सोशल मीडिया कंटेंट अगदी सहज बनवण्याची ताकद देतं. म्हणजे काय, तर आता सुंदर डिझाईन्स बनवण्यासाठी डिझायनर असण्याची गरजच नाहीये. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून. पाहूया की वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी Canvaमध्ये किती प्रकारचे रेडीमेड पोस्ट टेम्पलेट्स उपलब्ध आहेत. आता बघा, प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मची ना एक स्वतःची भाषा असते, एक वेगळी शैली असते. फेसबुकवर आपण घोषणा करतो, जाहिराती टाकतो, तर इंस्टाग्राम म्हणजे पूर्णपणे डोळ्यांना भावणाऱ्या फोटोंचा खेळ. ट्विटरवर कमी शब्दात जास्त प्रभाव पाडावा लागतो आणि लिंक्डइनवर तर सगळं कसं व्यावसायिक हवं. गंमत म्हणजे Canvaने हे सगळं ओळखलंय आणि म्हणूनच ते प्रत्येक प्लॅटफॉर्मच्या गरजेनुसार एकदम तयार टेम्पलेट्स देतं. पोस्ट तर झाल्या, पण आजकाल स्टोरीजचं महत्त्व खूपच वाढलंय. चला आता पाहूया की Canva ह्या स्टोरीजना आणखी आकर्षक बनवण्यासाठी कशी मदत करतं. इंस्टाग्राम स्टोरीज म्हणजे काय, तर चोवीस तासांची एक संधी लोकांपर्यंत पोहोचण्याची. आणि Canva नेमकं याच संधीचं सोनं करायला मदत करतं. मग ते एखाद्या नवीन उत्पादनाची घोषणा असो किंवा एखादी खास ऑफर, तयार टेम्पलेट्समुळे ती स्टोरी अशी बनते की लोकांच्या मनात घर करून जाते. आणि जे इंस्टाग्रामचं तेच फेसबुक स्टोरीजचं. Canvaच्या मदतीने आपण फोटो, व्हिडिओ आणि मजकूर हे सगळं एकत्र करून एक छोटीशी पण प्रभावी गोष्ट सांगू शकतो. यातून फक्त माहिती पोचत नाही, तर लोकांसोबत एक नातं तयार होतं, जे कोणत्याही ब्रँडसाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. ओके, आता आपण वळूया एका अशा भागाकडे जो कोणत्याही व्यवसायासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे जाहिराती. कारण आकर्षक जाहिरातींशिवाय ग्राहक मिळवणं आजकाल खूप कठीण आहे. पाहूया Canva इथे आपल्याला काय मदत करतं.
फेसबुकवर तर माहितीचा आणि पोस्टचा पूर आलेला असतो. मग त्या गर्दीत आपल्या जाहिरातीकडे लोकांचं लक्ष वेधून घेणं हे एक मोठं आव्हान आहे. Canvaचे ॲड टेम्पलेट्स नेमकं हेच आव्हान सोपं करतात. याचा वापर करून अशा जाहिराती बनवता येतात की स्क्रोल करणारा माणूस क्षणभर थांबेलच.
आणि Instagram, इथे तर एकच नियम आहे, जे सुंदर दिसतं तेच विकतं. त्यामुळे इथे जाहिरात दिसायला आकर्षक असणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. Canva काय करतं, तर ते आकर्षक फोटो, ग्राफिक्स आणि योग्य मजकूर एकत्र आणतं आणि अशा जाहिराती बनवायला मदत करतं ज्या लोकांच्या नक्कीच लक्षात राहतील.
बरं, फक्त फेसबुक आणि इंस्टाग्रामच नाही, असे अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे व्हिज्युअल कंटेंट खूप महत्त्वाचं असतं. चला, आता अशाच काही इतर प्लॅटफॉर्मसाठी असलेल्या टेम्पलेट्सवर एक नजर टाकूया. आता हे बघा, Pinterest आणि TikTok दोन्ही प्लॅटफॉर्म्स किती वेगळे आहेत नाही का? Pinterest म्हणजे काय, तर सुंदर चित्रांची एक व्हिज्युअल डायरी, जिथे रेसिपी, फॅशन टिप्स अशा गोष्टी चालतात. तर दुसरीकडे TikTok म्हणजे मजकूर, संगीत आणि ग्राफिक्स वापरून बनवलेले क्रिएटिव्ह छोटे व्हिडिओ. पण गंमत म्हणजे Canva या दोन्ही वेगवेगळ्या जगांसाठी एकदम तयार टेम्पलेट्स देतं. कमाल आहे ना? तर आत्तापर्यंत आपण Canvaची वेगवेगळी वैशिष्ट्ये पाहिली. पण ह्या सगळ्याचा अंतिम उद्देश काय आहे? तो एकच आहे, कोणत्याही ब्रँडसाठी एक स्वतंत्र आणि मजबूत ओळख निर्माण करणं. या सगळ्याचं सार खरं तर एका वाक्यात सांगता येईल. Canvaचे टेम्पलेट्स ब्रँडची ओळख निर्माण करतात आणि मार्केटिंग मोहिमांना यशाच्या दिशेने घेऊन जातात. म्हणजे डिझाईनच्याही पलीकडे जाऊन Canva एक संपूर्ण ब्रँड उभा करायला मदत करतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर Canva वापरण्याचे तीन मुख्य फायदे आहेत. पहिला, सोशल मीडियावर एक प्रभावी अस्तित्व निर्माण होतं. दुसरं, आपल्या ब्रँडमध्ये एक समानता आणि एक व्यावसायिकपणा येतो. आणि तिसरा, या सगळ्यामुळे मार्केटिंगला हमखास यश मिळतं. हे तीन फायदे खरंच लक्षात ठेवण्यासारखे आहेत. तर मग आता डिझाईनची चिंता सोडून द्यायची. मनात ज्या काही कल्पना आहेत त्यांना प्रत्यक्षात आणण्यासाठी Canvaसारखं एक साधन आपल्यासोबत आहे. मग आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आपली पुढची क्रिएटिव्ह कल्पना कोणती असेल जी आता आपण जगासमोर आणू शकतो?